नाशिकच्या गंगापूर रोड येथे एक वर्षाच्या मुलीला तिच्या पालकांनी सोडून पळाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे मुलीचे भविष्य धोक्यात आले आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून त्या पालकांचा शोध घेणे सुरू आहे. गंगापूर रोड नाशिक येथे एक वर्षाच्या मुलीला तिच्या पालकांनी सोडून पळ काढला असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र हे पालकच आहे की अन्य कोणी याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. सध्या ही मुलगी पोलिसांच्या ताब्यात सुरक्षित आहे. या घटनेमुळे मुलीचे भविष्य धोक्यात आले आहे आणि तिची सुरक्षितताही धोक्यात आली आहे. या घटनेमध्ये या व्हिडिओमध्ये दर्शवलेली व्यक्ती जर ओळखीची असल्यास तात्काळ गंगापूर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
याची क्लिप अशी
हा, मध्ये टाकण्याचा प्रयत्न करतो.
येते तो रेकॉर्ड करते.
हो, मग स्क्रीन रेकॉर्ड हे होतं क्लिप.
ते क्लिप 5 मिनिटाची. हा.
हा, मग ती रेकॉर्ड करून म्हणजे आपल्याला ते पोलिसांना इथं मध्ये येण्यापेक्षा.
नाही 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 नाही, त्यांच्या हिशोबाने ना ते सगळेच चेक करतात कुठून आला, काय आला. ते क्लिप असू दे ना.
तो घरात सोडण्याचाच प्रयत्न करतोय.
हो. चल ना.
झालं.